नमस्कार, माझं नाव सागर आत्माराम भिलारे, राहणार भिलार, तालुका महाबळेश्वर, जिल्हा सातारा. गेले दहा वर्षापासून आपण स्ट्रॉबेरी हे पीक करत आहे. स्ट्रॉबेरी पिकामध्ये आपण एक सहा प्रकारच्या व्हरायट्या लावतो. एक R one, Melissa, M two, Eliana, Parthenope आणि कॅमारोजा ह्या सहा प्रकारच्या व्हरायट्या आपण लावतो. तो सुरुवातीच्या स्टेजला आपल्याला झाडं उचलायला आणि साईड फुटवा निघायला प्रॉब्लेम यायचे, म्हणजे अपेक्षा अपेक्षेपेक्षा कमी साईड फुटवे यायचे. तर गेल्या वर्षीपासून आपण Mankind कंपनीचे प्रोडक्ट वापरायला सुरुवात केली. एक तर बायोबूम आणि त्याच्यानंतर सायटोसेल. सायटोसेल वापरल्यामुळे स्ट्रॉबेरीला चांगल्या प्रकारे फुटवे आलेत. अ, सुरुवातीच्या स्टेजला फुटव्यांसाठी आपण स्प्रे घेतला होता, त्यामुळे चांगले फुटवे आलेत. त्याच्यानंतर आपण सेकंड डोस फुलकळीच्या अगोदर घेतला, तर अपेक्षापेक्षा आपल्याला फुलकळी जास्त सायटोसेल मारल्यामुळे जास्त प्रमाणात आली. त्यामुळे मी सायटोसेल सायटोसेल वापरल्यामुळे चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पन्न वाढलं स्ट्रॉबेरीचं. त्याच्यानंतर आपण बायोबूम खालून सोडतो फुलकळीसाठीच आणि झाडांची शायनिंग, किपिंग क्वालिटी चांगल्या प्रमाणात यायला लागली. त्यामुळं मी माझ्या मित्रांना पण सांगितलं, सायटोसेल वापरा, बायोबूम वापरा. त्यांनी पण वापरायला सुरुवात केल्या, त्यांना पण चांगल्या प्रमाण चांगल्या प्रकारे रिझल्ट यायला लागलेत, त्यामुळे ते पण वापरतात. धन्यवाद.